जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष असलेले बच्चू कडू यांना विभागीय सहनिबंधकांनी तेरा मे रोजी अध्यक्षपदासाठी अपात्र घोषित केलं होतं. तसेच बँक व्यवस्थापन समितीचा उर्वरित कार्यकाळासाठी नामनिर्देशित नियुक्ती होण्यासाठी सुद्धा बंदी आणली होती. परंतु बच्चू कडू यांनी विभागीय सहनिबंधकांच्या या आदेशाविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर मंगळवारी सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये विभागीय सहनिबंधकांच्या आदेशावर उच्च न्यायालयाने स्थगनादेश दिला. या आदेशामुळे बच्चू कडू यांना फार मोठा दिलासा मिळाल्याचं बोललं जात आहे. बच्चू कडू यांच्या विरोधात नाशिक येथील सक्करवाडा पोलीस स्टेशनमध्ये तीनशे त्रेपन्न व पाचशे चार अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्या गुन्ह्यांच्या सुनावणीत त्यांना एक वर्षाचा सश्रम कारावासाची शिक्षा झाली होती. त्याच शिक्षेच्या आधारावर बच्चू कडू यांना विभागीय सहनिबंधकांनी पदासाठी अपात्र ठरविलं होतं. यावेळी त्यांनी सांगितलं की मला पदावरून हटवण्याचं षडयंत्र होतं.
खरं तर बँक आपण वीस वीस वर्षाचा कालखंड जर बँकेचा पाहिला तर तो पंधराशे सतराशे कोटीच्या ठेवीमध्ये आहे आणि आमच्या दीड वर्षात या बँकेची ठेवी चोवीसशे कोटीवर गेली, चारशे कोटीनं वाढली. हा चमत्कार आहे. म्हणजे जी बँक पंधरा वीस वर्षामध्ये पंधराशे ते अठराशेच्या दरम्यान ठेवीवर जातं, ती बँक दीड वर्षामध्ये आमचा कालखंड सुरू झाल्यावर ते चोवीसशे कोटीवर ठेवी जातं. म्हणजे चारशे साडेचारशे कोटीनं आपण बँक मोठी केलेली आहे आणि त्याच्यामुळे कर्ज वितरण अधिक जास्त झालेलं आहे. आणि भाग भांडवलामध्ये सुद्धा आपण किमान दहा पंधरा वीस कोटीनं आपण वाढलेलो आहोत. आणि अनेक योजना, म्हणजे राज्यातली पहिली बँक आहे जी नाबार्डला जोडल्या गेली आणि नाबार्डच्या सगळ्या योजना आता या बँकेतून सुरुवात झाली. आणि चमत्कार काय झाला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त नाबार्डच्या केसेस जास्त व्हायच्या, आज अमरावती जिल्हा महाराष्ट्रात सगळ्यात आघाडीवर आहे. म्हणजे मग तुम्ही बकरी पालन असेल किंवा कुक्कुटपालन असेल किंवा चाऱ्याच्या योजना असेल, पन्नास टक्के सबसिडी. वाटते ही नाबार्डची एकमात्र चांगली योजना आहे, तर ती पन्नास टक्के सबसिडीवर घेणारी आहे. राष्ट्रीयकृत बँकला आपण देत नाही. आणि आपल्या बँकेनं आतापर्यंत पंचवीस ते तीस लोकांना, म्हणजे राज्यात सगळ्यात मोठा आकडा आपण ओलांडलेला आहे. तुम्ही आम्ही नेहमी पश्चिम महाराष्ट्राचं गुणगाव गावत होतोय, पण आमच्या या बँकेनं आता त्या पश्चिम महाराष्ट्राला मागं टाकलं, हे तेवढं बरोबर आहे. शैक्षणिक लोन शेतकऱ्याच्या मुलांना आपण सुरू केलं, म्हणजे हा एक चांगला पुढाकार आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. ज्यावेळेस साठ टक्केचा परतावा आल्याशिवाय कर्ज वाटू नका असं जेव्हा सरकारचं धोरण होतं, आणि सहा सहा टक्के माफ व्याजीची योजना आहे, तेव्हा याच बँकेनं पुढाकार घेतला आणि महाराष्ट्राचा प्रश्न या बँकेच्या व्यासपीठावरून आपण सोडला. ही फार मोठी जमेची बाजू आहे. आणि जर आपण जर एक काळ जर पाहिला होता तर त्या काळामध्ये कर्ज वाटप कमी राहायचं आणि गुंतवणूक जास्त व्हायची, म्हणजे त्याच्या बऱ्याच तक्रारी झालेल्या आहेत. आपण जर लक्षात घेतलं तर बँकेचा एकंदरीत हा जो दीड वर्षाचा इतिहास जर आपण पाहिला तर आता हे सगळं आपण पाहतोय तर ह्या सगळ्या हा म्हणजे बँकेची साधी आमसभा जर तुम्ही पाहिली असेल तर त्या अशा भागात व्हायची का कुठं बसायचा तो आज आमसभेचा सगळ्यात जास्त उपस्थिती असणारी, म्हणजे लहान लहान गोष्टी आहे पण त्या सुद्धा करता आलेल्या नाही. बँकेच्या अर्ध्या अधिक शाखेमध्ये शौचालयच नव्हते, अर्ध्या अधिक शाखेमध्ये. या या सगळ्याच्या मध्ये आम्ही सगळ्या संचालकांनी म्हणजे कमी आहे पण दमदार आहो हे आम्ही दाखवून दिलं. आणि बऱ्याचदा आम्हाला असं सांगितलं जातं का बच्चू कडूचं ते म्हणतं ना कोणाचं तरी मृत्यू कोणाचा अं, कोणाच्या हातात असतं, मेंदूत असतं, त्यांना असं वाटतं बच्चू कडूचा मरण हे पदामध्ये आहे आणि त्याच्यामुळे पदावरून आमदारकी गेला म्हणजे बच्चू कडू थांबून जाईल, अध्यक्षपद गेलं म्हणजे बच्चू कडू थांबन. तर त्या सगळ्या लोकांना आम्ही सांगू इच्छित आहोत का बच्चू कडूचं मरण मरण पदात नाही.